तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभाव काय होते सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी आवक आलेली होती तुरीची आज पाच हजार चारशे क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली होती तेराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंधरा रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वैजापूर, सदुसष्ट क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचावन्न, तर सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर, सहाशे क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा तूर लाल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर तूर लाल, एकवीसशे बावीस क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला तूर लाल, पंधराशे सात क्विंटलची तुरीची आवक आलेली होती आज, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे ऐंशी, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर अमरावती तूर लाल, तीन हजार अठ्ठेचाळीस क्विंटलची तुरीची आवक. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर आवकेत मोठी घट बघायला मिळत असून या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले आहे अमरावती या ठिकाणी सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर मालेगाव वीस क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर दोन हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे नव्वद रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर, एकवीसशे बत्तीस क्विंटलची लाल तुरीची आवक आलेली आहे आज दिवसभरात, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे बावन्न, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.